ते मंदिर गणपती बाप्पा बघ केवढा मोठा आहे. हा बघा, तर इकडे पाहू शकता आमचं गाव आलेलं आहे. मस्त असं आमचं गाव आणि वर देवीचं आमचं महामाई देवीचं मंदिर.
तर अशा प्रकारे तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे आपलं डेकोरेशन असं मस्त की फुलांचं डेकोरेशन आपलं झालेलं आहे.
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कशा आहेत सगळ्या, मजेत ना? तर आता गणपती बाप्पा येणार आहेत, तर चला आज गावी जाऊया. सकाळपासून उठलं, सामान वगैरे सर्व होतं, तो गाडीतून पहिल्यांदा खाली भरलं आणि आता आम्ही निघालो. आता वाजलेत दहा आणि निघालो. तर चला तुम्ही सुद्धा गावी आमच्या गणपतीला. चला मंडळी, अशा अशा प्रकारे आम्ही गावी निघालो आणि अटल सेतूवरून निघालो. तर सामान बघायला त्याचा खसाखस आमचं सगळं भरलेलं आहे सामान. आणि चला आता गाडी चला चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
चला अटल सेतूवरून तर चाललेलो आहोत. आणि इकडे आज आमचा अतिश पुढे बसलाय, त्याचा मित्र गाडी चालवत आहे, तो येतोय गाडी. इकडे पाहू शकते मंदिर गणपती बाप्पा बघ केवढा मोठा आहे. हा बघा, बरं आहे ना रे, पाऊस नाही आता. हा, म्हणजे गावी जाय पण असाच राहू दे ऊन.
हम्म.
आपल्यावर आजपर्यंत समर्थ कृपा केली.
हो पाव हो, पाऊस दंडीला आलेला ना, आता मस्त ऊन आहे.
हंडीला आलेला वाट लावायला.
गावी जाईपर्यंत असाच ऊन राहायला पाहिजे. लय भारी वाटतं गावचं वातावरण, म्हणजे जाते एवढे मस्त हिरवागार वाटतंय, लय भारी. इकडे बघा पाहू शकता थोडासा पाऊस आलाय. आता आम्ही मानगावच्या पाठी आहोत आणि इकडे पाऊस आलाय असा. थोडेसे ट्रॉफिक पण लागले आम्हाला इकडे. तर आता आम्ही मंडणगडमध्ये आलेलो आहोत आणि मस्त ऊन पडलाय. मस्त ह्या मंडणगड धाब्यावरती जेवायला थांबलेलो आहोत. एकदा आम्ही गाडीवर तर थांबलेलो आहोत त्या आणि तेव्हा जेवण आवडलेलं, तर आता पुन्हा थांबले आहोत. तर बघू आता जेवण ऑर्डर दिलेलं आहे, काय येतं तो. आणि पाऊस मस्त थांबलाय आणि इकडचं वातावरण बघा त्याला हिरवागार आणि इथे नजारा पण भारी दिसतोय. हायवेच्या बाजूलाच आहे धाबा इकडे. इकडे बघा आता आम्ही धाब्यावर जेवायला बसलेलो आहोत आणि मस्त अशी पनीरची भाजी मागवलेली आहे, पनीर मसाला. मस्त या सगळ्यांनी जेवायला तुम्ही सुद्धा. मस्त एक नंबर टेस्ट आहे. आणि आता आम्ही जेवण घेतो, नंतर आम्ही घरी जाऊन इकडे आम्ही सगळेजण जेवतो. आधीच कसे आहे
एक नंबर. दरवेळी आम्ही इकडे येतो जेवायला, गावाला येताना कडक
मंडणगड एंट्री केल्या गेल्या तिथे एक धाबा आहे, तर जेवलो आणि बरं वाटलं मस्त, जरा फोटो झाला. आणि आता आम्ही निघालो. काय रे जेवण कसा होता?
पण मस्त होता. दरवेळी आम्ही तिकडेच उतरतो आणि आताच नवीन ओपन झालं, एक वर्ष झाला असेल ना ग.
हा.
मस्त भेटतो तर चायनीज प्लस आपलं इंडियन वगैरे.
आणि अतिशच्या मित्राने गाडी पण एक नंबर चालवता, मस्त एकदम भारी, एक नंबर. पप्पांना पाठी एकदम सामानामध्ये टाकलं.
बघ, सामान मला टाकलं नाही. कॅरम खेळा आतमध्ये.
काय त्याने कॅरम आणला ना खेळण्यासाठी, तर त्याच्या डोक्यावर डोक्यावर घेऊन गावी जातात कॅरम.
आला आपला.
हम्म, तर इकडे पाहू शकता आमचं गाव आलेलं आहे. मस्त असं आमचं गाव आणि वर देवीचं आमचं मुंबई देवीचं मंदिर. मस्त हिरवागार वातावरण आहे गावचं एकदम लय भारी. खालाटे बघा हिरवेगार चालले.
तर याच्या आधीचा जो तुम्ही टेक पाहिला त्या आम्ही ते घरी आलो होतो आणि एवढी घाई गडबड होती तर आम्ही त्या घाई गडबडीमध्ये व्हिडिओ करायचं राहूनच गेलं. आणि त्याच्यानंतर आजचा आहे तो दुसरा दिवस. कालची आमची एवढी मोठी व्हिडिओ काय झाली नाही because आम्ही खूप घाईघाईमध्ये आलो गावाला.
हो आणि सामान मग भरपूर होतं तर आणि सामान मग आमच्या पायऱ्या चढायला लागत ना, मग त्या दम लागला, मग ती व्हिडिओच करायची राहून गेली.
हां. हम्म.
आणि
आणि आणि काय आणि आम्ही आता आलेलो आहोत गावाला गणपतीच्या सणाला. तर ह्यानंतरला तुम्हाला सगळ्या गणपतीचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत.
आणि आलो आणि नंतर मग सकाळी आज सकाळी म्हणजे साफसफाई केली, घर माळा वगैरे गावी कसं सगळं झाडायचं असतं. आणि आमच्या घराचे हॉलचे स्टाईल वगैरे सगळे म्हणजे पुसून वगैरे घेतले, मग त्याच्यातच पूर्ण दिवस होऊन गेला, साफसफाईचाच पूर्ण दिवस.
हम्म.
आणि सकाळी माझा भाऊसुद्धा आलेला, तो माघारी येऊन गेला. तर पाहू शकता मंडळी, असं म्हणजे आमच्या गावी कोकणामध्ये ना अशी पद्धत असतं, माहेरचं सूप आणि भाकरी असतात. तर आता भाकरीची पद्धत म्हणजे जुनी झाली आणि आता पीठ आणि बिस्किट पुडा असं घेऊन येतात. तशी कोकणातली प्रत्येक गाव म्हणजे बहीण जिकडे असतात तसे माघारी जातात. तसं भाऊ आज माघारी आलेला आहे आणि तो त्या कामासाठी जो जाणार आहे. आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी या गणपतीला आपल्याकडे गोलूला सगळ्यांना घेऊन, वहिनीला घेऊन या.
नक्की.
आणि मस्त ह्याच्या पण शॉर्ट व्हिडिओ असतात, त्याचा पण युट्यूब चॅनल आहे कोकणचा वैभव म्हणून, तर आवडलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि मस्त छान शॉर्ट व्हिडिओ जातात. आणि तेव्हा साफसफाईच माझी चालू होती. आणि नंतर आता संध्याकाळी झाल्या, सगळी साफसफाई आवरले वगैरे, भांडे वगैरे घासून झाले. आणि आता चला म्हणलं चला डेकोरेशनला सुरुवात करूया.
तर हे बघा इकडे असे पावणे आठ वाजलेले आहेत आणि आता आम्ही डेकोरेशन सुरुवात करणार आहोत. इकडे पप्पा आहेत आणि इकडे अतिश. यावेळी आम्ही चौघच आहोत डेकोरेशनसाठी.
हो
चला आता मग हम्म सो आता डेकोरेशनला सुरुवात करूया.
आयुष नाही आला, आयुष मुंबईला आहे.
चला इकडे असं सामान तर सगळा आमच्या माळावरती सामान असतो वरती इकडे, तो सगळा असा काढलेला आहे. चला सगळ्यात आधी आपण इकडे आपला डेकोरेशन सेटअप करणार आहोत. तर मम्मी इकडे सगळी पूजा करून घेते आधी.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
चला आता सुरुवात करूया. इथं जागेवरती हळदी कुंकू वाहून घेतलाय.
अशा प्रकारे हा एवढा सगळा आमचा सामान आहे डेकोरेशनचा. आता पहिला आपला जो सेटअप असतो तो सेटअप करायचा इकडे आणि त्याच्यानंतर मग हे सगळं डेकोरेशनमध्ये इथे फुलं आहेत, लायटिंग्स वगैरे सगळं आहे.
पार्किंग काय दिसते.
काय
मार्किंग आहे केलेली याला.
तर इकडे बघा तिघ जण मस्तपैकी अशा पट्ट्या सर्व पॅक करून घेतात. हा आमचा गणपतीचा स्टँड आहे. हा बघा
मम्मीने आता एक कॉमेडी सीन केलाय. पण कमीत कमी दहा मिनिटं बोलली असेल ना, दहा मिनिटाची शूटिंग मम्मीने टाइम लॅप्स मध्ये शूटिंग केली.
काय हो मग आता मला वाटलं काय म्हणजे सगळं
एवढं बोललेलं सगळं टाइम लॅप्स मध्ये निघून गेलं.
टाइमलॅप्स लावून ठेवलं तर मला काय माहित नाही. मी आपल्या घेतली आणि व्हिडिओ करायला सुरुवात केली, पण तो सगळा फुकट गेला हो सगळा. आता पुन्हा बनवते. गेल्या वर्षी आम्ही इकडे गावी गणपती आणला ना, तो कधी आणला, कोरोना होता तेव्हा आणला ना बाबू, लॉकडाऊनमध्ये आणला.
लॉकडाऊन मध्ये
तर तेव्हाचा आमचा गावचा पहिला वर्ष आहे ना लॉकडाऊनमधला.
पहिला वर्ष
त्याच्या आधी मुंबईला तीन वर्ष आणलेला.
हा, त्याच्या आधी मुंबईला आम्ही तीन वर्ष आणलं आणि तेव्हापासूनच्या ह्या पट्ट्या आहेत म्हणजे मुंबईच्या आहेत. हा स्टँड मुंबईचा. तर गावी पहिला ना वर्षी एक वर्ष आम्ही टेबलावरती आणला आणि त्याच्या
गावी यायच्या निमित्त होता, कारण मी तीन वर्ष मुंबईला गणपती आणला होता.
हो
तेव्हा गावची मजा अशी माहिती नव्हती. ती लॉकडाऊन मध्ये गावाला गणपती आणला, गावची मजा माहीत पडली, मग आता गावाला
हो नाही आता कसं गावाला मजा वाटते ना, कारण गावची तशी म्हणजे गावाला जागा पण चांगली आहे, स्पेस असतं आणि गावची मजाच खूप वेगळी असतं.
घासू नका इकडून तिकडं,
थांबा थांबा इकडे.
घासू नका तरी घासतायत.
थांबा आता मला ठेवू द्या खाली.
सोडा
तर अशा प्रकारे आता फळी ठेवलेली आहे आणि स्क्रू टाईट करायला लागतील आता फळी ठेवल्यानंतर.
परत सगळे टाईट म्हटलं आता काय करतो तर हा ग्रीन कार्पेट आहे आमचा दरवर्षीचा.
तर बघा इकडे आता स्टँड लावतात.
बघा असं होतं.
हा ग्रासचा टाकून झालेला आहे आणि इकडे आमचे भावाजी सुद्धा आलेत बसायला. काय भावाजी मग गावी पाऊस पाणी कसा काय आहे?
पाणी एकदम
हा फसकालाच आहे. कोण जिंकल त्याला दोन मोदक.
पप्पांचा तोंड बघ, फुल जोर लावतात बघ.
मी नाही रिस्क घेणार.
काय गरज आहे, लागेल हाताला,
नाही पण लागायला पाहिजे ना, गेला पाहिजे ना.
लागेल आरामात.
नाही हो.
हा असा पानांचा आहे, हा आम्ही घेतलेला प्रॉफिट मार्केटमध्ये. मस्त वाटतं बघा, हिरवा हिरवा गार.
तर इकडे अशा तीन काट्या बांधून घेतलेल्या आहेत, त्याला आपण हे असे ग्रीन कलरचे शीट्स आहेत ते आपण असे लावून घेणार, म्हणजे पाठीमागे एक ग्रासची अशी वॉल बनेल, भिंत बनेल.
आणि दादाचा पोपट झाला सांग.
ते पण सांगू.
मग
दादाचा पण पोपट झालेला आहे, कारण हा डेकोरेशन आम्ही गेल्या वर्षी केला
माझा पण
पण तू पण तेच करत होतास.
होता.
हो ना, तू कपडे आणलाय.
काय नाही, हा गेल्या वर्षी आम्ही केला होता.
हा लवकर कॅमेरा चालू केला तर लवकर दादाचा पोपट झालाय.
म्हणजे हे इथे आपल्या चार सीट्स लागतात, तर आपल्याकडे आहे सहा. तर दादा बोलत होता की सहाच्या सहा लावायच्या, त्यामुळे आम्ही गेल्या वर्षीची व्हिडिओ प्रूफसाठी बघितली, त्यामध्ये फक्त चारच सीट्स आहेत, एक दोन तीन चार.
काय खोटा बोलते हा.
ते पप्पाचा पोपट कटिंग करायचं.
कॅमेरा चालू केला लवकर.
तर इकडे पप्पांचं काम चालू आहे, पप्पा दादाचं, आणि मम्मी इकडे फुलांमध्ये खेळते.
ए काय ते सगळे बाहेर बघ.
एकसाथ होत ना अशी एक एक काढून काय भेटणार तुला? हो
अरे ते हे पाहिजे प्लास्टिकची रेसिपी कुठे आहे काय माहिती.
ते बघू. तर हे सगळं डेकोरेशनचं साहित्य आहे सगळं, त्यात एक एक बाहेर काढतोय.
तोरण निघाले. हे बघ, हे बघ, हे बघ.
होतच एकदाच. दुकान लावूया का एक?
चल चल, सौ सौ रुपये, सौ सौ रुपये.
ए सीझन चालू आहे, सो सो काय आहे, हजार तरी बोल कमीत कमी.
काय किती बोलू? तीनशे रुपये. तीनशे नाही, हा महाग आहे. तीनशे, साडेतीनशे, चारशे. ले लो भाई, ले लो.
उद्या गावामध्ये फिरतो मग खांद्यावर झोला घेऊन.
ते बघा नाही असं ना.
हो हो असंच.
हा हा बरोबर.
दादाचा पोपड्याला बसलाय तिकडं.
अरे गप रे, काय हा, काय पण ना ह्याचा पोपट झाला रे मला बोलतोय.
या दोघांचं काय पण ना, दोघं पण समोर होते, कुणालाच काय समजत नाही. आणि फक्त
ए पप्पाला सांगत होता काय नाही.
तर अशा प्रकारे आपलं एवढं डेकोरेशन म्हणजे रेडी झालेलं आहे. आणि हे आपलं फक्त मागचं काय बोलतात रे याला दादा, याचं आपल्या गणपतीच्या मागचं बॅकग्राऊंड अशी आपण फुलांची माळ लावतो दरवेळी, ती आता लावत आहे.
बॅकग्राऊंड डेकोरेशन
तुम्ही टाइमलॅप्समध्ये बघितला असाल किती मेहनत केली आहे.
मस्त कमळाचे फुलं
<laughs> मम्मी कमळ घेऊन नाचते नुसती मागासपासून.
मला खूप आवडतात असे फुलं बघ, त्या प्रकारचे आहेत. बिचारे वाकडे तिकडे झाले.
व्यवस्थित बसला ना एकदम मस्त वाटेल मग.
बरोबर काय म्हणजे मम्मी
पप्पावरती टेबलावरती चढलेत पाठीमागे. आणि आता रात्रीचे वाजलेत साडे दहा.
इकडे असं आमचा डेकोरेशन थोडंफार झालेलं आहे आणि आता इकडे हे तोरण वगैरे लावतो आम्ही आता इकडे दरवाजाला. बघा मस्त एकदम तोरण लावल्यानंतर त्याला एक नंबर लुक येतो असा बघा. तर अशा प्रकारे तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे आपलं डेकोरेशन असं मस्त की फुलांचं डेकोरेशन आपलं झालेलं आहे आणि वरती ही लाईट लावलेली आहे. अजून लाईटिंग बाकी आहे तर ती उद्या करू. आता वाजलेले आहेत बारा बघा. तर दरवर्षी आमच्या इथे मम्मीला फुलं खूप आवडतात म्हणून सगळीकडे आमचं असं फुलांचं डेकोरेशन असतो.
तर मला छान वाटतात अशी फुलं, असली असो किंवा नकली असो, मला लय आवडतात, म्हणून असं फुलांचं डेकोरेशन मला लय आवडतं. तर अशा प्रकारे आता झालेलं आहे. आता लायटिंग तर आहे, तर आता आता दमली ना, मग आता उद्या करणार.
आणि आमच्या पप्पांना पण खूप आवड आहे सगळं डेकोरेशन करायची. सगळ्यांनी अशी भरपूर मेहनत केलेली आहे. पप्पांनी तर भरभरून मेहनत केलेली आहे या डेकोरेशनसाठी.
हो, कारण तिघं तिघं सगळेजण म्हणजे तो स्टार्टिंग पासून सगळ्या लावेपर्यंत सगळे होते आणि सगळ्यांनी मस्त मिळून मिसळून केलं तर मजा आली आणि मस्त झालं.
तर अशा प्रकारे आपली आजची व्हिडिओ होती. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आम्ही मुंबईवरून गावाला आलो ते दाखवलं आणि तिकडे येऊन हा आमचा डेकोरेशन आम्ही केला, तर ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहिले.
जर ही व्हिडिओ आवडले ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद, बाय Bye.
Bye bye.
आणि आता पुढच्या व्हिडिओ पाहायला विसरू नका.